काय चर्चा चालू आहे गावात?
गावात चर्चा अशी चालू झालेली आमच्या खेड्यापाड्यानी डोंगर पटक्यात की Babri Munde सोडून आम्ही दुसऱ्याला बडवणार नाहीत, मतदान त्याला करणार आणि ओबीसी त्याच्या पाठीमागे चालणार. आम्ही पहिला बदला घेणार घेणार.
कशाचा बदला?
पहिला निवडणुकीचा घेणार, पंकजा मुंड्याचा घेणार. कोण माझ्याकडे येतो विचारत ये म्हणून त्याला पंडितला, पण मुंड्याला माझ्या गाव गाव हिंडून दिलेलं नाही. आता तुमची कशी लांडगी होय बेजारीची बघा. ओबीसी लोक पाठीमागे आहेत Babri मुंड्याच्या. Babri Munde आमचा बीड जिल्ह्यात मोठा गरीब नेता, चुकत्याचे काम करतोय, चुकत्याच्या पुढे चलतोय. त्या फुरम्यानं आम्ही ओबीसी त्याच्या पाठीमागं राहून Babri मुंड्याचा विजय होणार. Babri मुंड्या का आम्हाला लांब हिंडत जात नाहीत, आम्हाला जवळ जवळ आडसकर असो कोणी असो आम्ही त्यांच्या मागं बघत नाहीत. प्रकाश दादाची हाय त्या अवताला बैल हाणू हाणू चोताड झाला. हा सध्या तोच आहे की प्रकाश दादा.
कोण आहेत सध्या? कोण? 5 वर्षात त्यांचा कार्यकाळ कसा वाटला?
त्यांचा कार्यकाळ आम्हाला कुठं रुपयाचं काम नाही, धंदा नाही, काय नाही. गाड्या जर आलेल्या आणि त्याला फोन लावला तर इसका 200 रुपये घ्या, तेव्हा गाडी सोडा. मग आता झडपीत आलेले आहेत. आता ह्या बारीनं Babri मुंड्या सोडून आम्ही कुणालाच वाजवणार नाही. पंकजा मुंडे तर सुद्धा ऐकणार नाहीत, मोदीचं सुद्धा ऐकणार नाहीत, मुख्यमंत्रीचं ऐकणार नाहीत. असले आम्ही माणसं आहेत. त्यांनी हसडघाट मारली होती बाबू हसडघाट.
ओबीसी बांधव
ओबीसीनं माझ्या आता तो विचार धरलेला. आम्ही मनानं डपडे लावून हिंडत चालणार, ओबीसीचा युजास घालणार.
कसं चालू आहे बाबा वातावरण?
वातावरण फार नंबर एक चालू वातावरण.
कुणाचं?
Babri Munde.
तर
कारण बोलायचं ते कशा करता बोलायचं? आज वडवणी तालुक्याचा नंबर एक म्हणजे राजेभाऊ अण्णांनी विकास केला आणि त्यांचाच मुलगा बाबरी शेठ महान राजा माणूस आहे. त्या माणसाला बहुमताने विजय करावा, कारण काय काय ठिकाणी त्यांना आज त्यांचं खचीकरण असं केलेलं आहे त्याचं अंत नाही. पण ते एक असतं महाराज, देव पाठीशी पाहिजे. जितने गंगन में चांदण्या हुआ उतने शत्रू होए, कृपा करे एक रघुराज बाल ना बाका होए. अरे Babri Munde.